फक्त महिलांसाठी कधीही ऐकल्या नसेल अशा 12 किचन टिप्स. Number 1, chia seeds 1 teaspoon ग्लासभर पाण्यात टाकून 2 तासानंतर पिल्यास पावसाळ्यातील सांधेदुखी तसेच त्वचारोग, केसाचे प्रॉब्लेम, शरीरावरील अतिरिक्त चरबी इत्यादी समस्यावर ramban upay असल्याने दररोज चिया सीड्सचे सेवन करावे. नंबर 2, जांभूळ, डाळिंब, बीट याचे नियमित सेवन केल्यास शरीरातील रक्त पातळ होऊन गाठी तयार होत नाही. नंबर 3, या चमत्कारिक पावडरने दातातील किडा किंवा दातावर आलेला पिवळेपणा, मुखदुर्गंधी घालवण्यासाठी तुरटीची बारीक पावडर, बेकिंग सोडा आणि सेंधे मीठ समप्रमाणात घेऊन बारीक पावडर करून मंजन तयार करावे. एअरटाईट बरणीमध्ये ठेवून आठवड्यातून 3दा या मंजनने दात स्वच्छ करावे. नंबर 4, चहामध्ये दूध आणि साखर जास्तच प्रमाणात असल्यास गॅस, ॲसिडिटी, डायबिटीज किंवा उच्च रक्तदाबासारखे समस्या होऊ शकतात. त्यामुळे दुधाचा चहा कमीत कमी प्यावे. नंबर 5, मच्छर, माशा, छोटे मोठे किडे या दिवसात आवर्जून घरात येतात. त्यासाठी कडुलिंबाची पाने, कांद्यावरील पापुद्रे, तेजपान 7-8 आणि कापूरवडी 5-6 घ्यावे. तसेच 10 लवंग घ्या. या सर्वाची बारीक पावडर करून मातीच्या दिव्यात थोडीशी पावडर घेऊन त्यात तेल टाकून ज्योत लावून घ्यावे. असे तुम्ही संध्याकाळी किंवा दिवसांनी सुद्धा लावू शकता. यामुळे निघालेला धूर हा किडे, मच्छर, माशासाठी जालीम उपाय आहे. नंबर 6, या दिवसात चेहरा निस्तेज होऊन काळा पडला असेल किंवा हातापायाची त्वचा काळवटली असल्यास फक्त 1 चम्मच मुलेठी पावडर शहदमध्ये घालून चाटण केल्यास चेहऱ्याची त्वचा उजळून तेजस्वी होते. नंबर 7, केस दाट रिग्रोथ होण्यासाठी 1 ग्लास पाणी पातेल्यामध्ये टाकून उकळू द्या. त्यात 2 वाटी मेथी दाणा टाकावे व चांगले उकळू द्यावे. नंतर त्या पाणी थंड झाल्यास त्यात एलोवेरा जेल 2 टीस्पून आणि ग्लिसरीन 1 टीस्पून घालून मिक्स करावे. त्यातच रोजमेरीचे 2-3 ड्रॉप टाकून चांगले मिक्स करून केसांना स्काल्पवर लावून मसाज करावे. 2-3 तासानंतर केस स्वच्छ धुवावे. नंबर 8, स्त्रियांना अशक्तपणा असल्यास खजूर खावे. यामुळे मासिक पाळीने आलेला थकवा, अशक्तपणा दूर होऊन शरीरात रक्त वाढते. नंबर 9, शेकडो रोगापासून दूर राहण्यासाठी फक्त सकाळी कोमट पाण्यासोबत 1 टीस्पून मेथी पावडर घ्यावे.
नंबर 10, हृदय मजबूत होऊन हृदयाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी अळशी म्हणजेच फ्लेक्स सीडच्या बियाची बारीक पावडर करून चपातीच्या कणकेमध्ये अर्धा टीस्पून घालून मळून घ्या. अशा चपात्या दररोज खाल्ल्यास पावसाळ्यातील सांधेदुखीवर सुद्धा ramban upay आहे. नंबर 11, बीपी, मधुमेह किंवा कोलेस्ट्रॉल असल्यास शेवग्याच्या पानाचा काढा किंवा बारीक पावडर करून सकाळी कोमट पाण्यामध्ये अर्धा टीस्पून पावडर मिक्स करून प्यावी. यामुळे हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकत नाही. नंबर 12, या दिवसात मुलांना अस्थमा झाला असल्यास लवंगा अर्धा ग्लास पाण्यामध्ये उकळून काढा तयार करावी. त्यात 1 टीस्पून मध टाकून दररोज द्यावे. यामुळे अस्थमापासून खूप आराम होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.